नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज आलेलो आहे आम्ही श्री क्षेत्र पिंपरी राजा आणि पिंपरी राजा येथे एक खूप पुरातन असं आश्रम आहे. भरपूर लोक त्याला मठ देखील म्हणतात. श्री ब्रह्मानंद स्वामी महाराज यांचा खूप असा पुरातन हा आश्रम आहे. स्वामी ब्रह्मानंद महाराज यांचे जे शिष्यमंडळ आहे ते जालना, छत्रपती संभाजीनगर, परभणी, बीड अशा मराठवाड्यातील बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये आहे. स्वामी ब्रह्मानंद महाराज यांचा जो इतिहास आहे हा खूप जबरदस्त असा भारी इतिहास आहे. स्वामी ब्रह्मानंद महाराज यांनी संजीवनी समाधी याच आश्रमात घेतलेली आहे. सध्याला हा आश्रम म्हणजे मठ एका शाळेला शाळा चालवण्यासाठी भाड्यानं देण्यात आलेला आहे. हे जे फोटो दिसते हे स्वामी ब्रह्मानंद महाराज यांचे काही शिष्य आहे, तर त्यांच्या अगोदर या मठाचे जे मठाधिपती होते ते आहे. आणि हे जे समोरचं मंदिर दिसतं या ठिकाणी स्वामी ब्रह्मानंद महाराज यांची समाधी आहे. वरच्या बाजूला तुम्हाला जे बाकडे दिसतात तर त्या ठिकाणी शाळा भरवली जाते. आता आपण स्वामी ब्रह्मानंद महाराज यांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. या थोड्या पायऱ्या चढून गेलो की आतमध्ये स्वामी ब्रह्मानंद महाराज यांची संजीवनी समाधी आहे. भरपूर वर्षापूर्वी स्वामी ब्रह्मानंद महाराज यांनी या ठिकाणी समाधी घेतलेली आहे. चला तर आता तुम्हाला सर्वांना व्हिडिओच्या माध्यमातून या समाधीचं दर्शन घडवतो. तर मित्रांनो, तुम्हाला स्वामी ब्रह्मानंद महाराज यांच्याविषयी जी माहिती असेल ती माहिती कमेंट करून नक्की सांगा. ही आहे ब्रह्मानंद स्वामी यांची समाधी. आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक करायला विसरू नका. हर हर महादेव, जय शंभूराजे, जय श्रीराम. भव्य दिव्य स्वरूपाचा असा हा स्वामी ब्रह्मानंद महाराज यांचा मठ छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील पिंपरी राजा या गावी हा सुंदर असा आश्रम मठ आहे.